नमस्ते मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी या यूट्यूब चॅनलमध्ये. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा आजच्या दिवशी पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपण सर्व सुख शांती मिळवण्यासाठी विविध पूजा, पठण, होम, हवन किंवा पारायण हे सर्व करत असतो. मानवाची कर्म, त्याचे प्रारब्ध यानुसार त्याला सर्व मिळत असते. परंतु देवाची याचना केल्याने, प्रार्थना केल्याने अशक्यही शक्य होते. आपले कर्म चांगले करण्यासाठी आपण आध्यात्मिक मार्गाने सुद्धा आपले कर्म चांगले करू शकतो. आज आपण अशाच एका देवपूजनाची माहिती जाणून घेणार आहोत. त्याच्या नित्यक्रियेने तुम्हाला सुख शांती लाभते, घरात नवचैतन्य निर्माण होते. कुणाला कर्ज दिले असेल तर ते परतीचे मार्ग मोकळे होतात. तुमच्यावर कर्ज असेल तर त्याच्या फेडण्यासाठीचे उपाय सुचू लागतात. यासाठी अगदी सहजतेने सर्वांना करता येईल अशी सेवा मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर बघा, ही सेवा दर मंगळवारी किंवा दर शुक्रवारीच तुम्हाला करायची आहे. सेवा करताना सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळेला देवाजवळ दिवा लावायचा आहे. धूप अगरबत्तीने घरातलं वातावरण जे आहे ते सुगंधित करायचे. तुमच्याकडे चांदीची, तांब्याची किंवा पितळेची जी ही निरंजनी तुमच्याकडे अवेलेबल असेल ती निरंजनी घ्यायची आहे. त्यामध्ये दोन कापराच्या वड्या आणि पाच लवंगा घ्यायच्या आहेत. लवंग्या ह्या अशा फूल असलेल्या घ्यायच्या आहेत, तुटलेल्या किंवा फूल निघालेल्या अशा लवंगा घ्यायच्या नाही. अशा पद्धतीने दोन कापराच्या वड्या आणि पाच लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्या जाळून पूर्ण घरामध्ये ते कापूरदानी जी असते ती आपल्याला फिरवायची आहे. पूर्ण घरामध्ये आपल्याला कापराचा वास दरवळला पाहिजे अशा पद्धतीने पूर्ण घरामध्ये फिरवायची. आणि फिरवताना हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे जो मी तुम्हाला स्क्रीनवर देते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला सर्व घरामधून कापराचा सुगंध दरवळला पाहिजे अशा पद्धतीने पूर्ण घरातून आपल्याला जी आपली रूम असतील सगळीकडे फिरवायचे आहे कापूरदानी.
आणि या क्रियेमध्ये लवंग व कापूर का वापरला गेला याचंही सायंटिफिक कारण मी तुम्हाला इथं सांगते, तर तेही तुम्ही नक्कीच जाणून घ्या. कापूर व लवंग जाळल्याने घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जीची निर्मिती होते. आपल्या मनात जर काही वाईट विचार येत असतील किंवा आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल ती कापूर आणि लवंग जाळल्यामुळे निघून जाते. कापूर व लवंग जाळल्याने आपल्याला मानसिक शांती मिळते व घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते. अनेकदा कष्ट करूनही यश मिळत नाही किंवा काम होता होता अडकते, असे बऱ्याच वेळेला होतं. पण जर ही सेवा तुम्ही मनोभावे केली, रोज केली तर यातील बऱ्याच यातील बऱ्याचशा अडचणी तुमच्या दूर होतील आणि तुमची कामे जी आहेत ती पटापट होऊ लागतील. घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होईल. त्यामुळे रोज चारी साई सांजेच्या वेळेला जेव्हा लक्ष्मी येण्याची वेळ असते त्यावेळेला घरामध्ये धूप अगरबत्ती लावायची, दिवा लावायचा आणि कापूर आणि लवंग नक्कीच जाळायची. याच्यामध्ये भरपूर पॉझिटिव्ह एनर्जी त्याच्यामध्ये भरलेली असते आणि आपल्या घरातील निगेटिव्ह जी एनर्जी असते ती निघून जाते आणि कापूर आणि लवंगाच्या सुगंधाने पूर्ण घर आपलं दरवळायला लागतं आणि आपलंही मन खूप फ्रेश आणि प्रसन्न होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.